छोटी सी ये दुनिया, पहचाने रास्ते हैं तुम, कहीं तो मिलोगे, कभी तो मिलोगे तो पूछेंगे हाँ. पहचाने रास्ते हैं तुम, कहीं तो मिलोगे, कभी तो मिलोगे तो पूछेंगे हाँ. उगा म्हणतेत बाईच्या जातीला लय मेकअप करायला आणि आवरायला निगुतीनं आगुतीनं बाई नटती खटती, तिला टाइम लागतो आणि तिला येळ लागतोय.
हं.
पण ह्यो बाईच्या वरला गडी आहे ह्यो.
मला काय लय टाइम नाही.
ह्याला नुसती आंड्रेल बनेल आणि शर्टच घालायचं असते आणि इथलं टक्कल पडलेले चार केस झाकायचे असते.
तू आंघोळ केव्हा केलेलीस?
मी सकाळीच केले ना.
आणि मग मी आत्ता केली.
हम्म. पण मी आंघोळ करून स्वयंपाक पाणी सरळ केलेले, तो नुसतं पीठ मळून दिलंस. ह्याला विचारा, पीठ मळण्याचे फायदे काय आहेत?
हं.
काय आहेत फायदे?
ते मी एक व्हिडिओ बघितला होता.
हेडव बघितला आता.
तर ते ह्या नसा आहेत का अशा?
हं.
तर मग मी तुला सांगितलं, मला आठवणार.
ह्या बोटाच्या नसांचा जो आहे ना तो व्यायाम होतोय, हे सांग.
हा,
हा, काय सांग?
कळलं का?
तर हे कुणाला?
त्याच्यामुळे मळा <laughs> पण त्या बायांनीच असं होऊ नये, त्याच्यामुळे बायांनीच मळलं पाहिजे एखाद्या एखाद्या
हा. हम्म. नाही नाही नाही, तर ते व्यायाम गड्याचा पण झाला पाहिजे. अरे हो रे, खरी समानता आहे. स्वयंपाक करायला लागल्यावर खरी समानता वाटते बघ मला.
तसं नाही आहे.
हो, जशा बायका नवऱ्याचे लपडे सहन करतात का, तसे बायकाचे लपडे नवऱ्याने सहन केलं ना, मग समानता वाटते बघ.
नाही
<laughs> बरं ते जाऊ दे, जाऊ दे. आपला मूळ विषय काय होता? तू काल भाडं घेऊन गेलतास, काय काय होतं, काय होतं ते सांग बरं जरा.
हं. काय होतं म्हणजे महाराजाकडे गेलतो का मी?
आज <laughs> महाराज.
मी नव्हतो गेलो, कोणतरी होतं सोबत गेले, ते गेलतो.
हा हा, भाडं घेऊन मोठ्याने बोल ना. हा
गेलतो तर तिथं एक माणूस आलता, दोघं जण आलते.
हा हा.
तर ते सांगू लागला मला रात्रीची झोप येत नाही म्हणून.
हम्म,
मग महाराज म्हणले का येत नाही, कारण काय असं?
हम्म,
तर म्हणला मी नवीन घर हे ते बांधलंय म्हणला, पण झोपच येत नाही.
हम्म, हम्म,
ते म्हणले त्या नवीन घरात झोपत नाही का म्हणले.
हम्म, हम्म.
म्हणला नाही. म्हणला का? म्हणला बायको येऊ देत नाही.
<laughs> हां.
बरं का?
म्हणजे यानं घर बांधले पण ह्यालाच येऊ देत नाही बायको.
बायको.
आणि लेकरं बाळ काय म्हणतात?
लेकरं बी येऊ देत नाहीत.
हां.
मग तो शेतात राहतंय.
हं.
तर मग महाराजांनी उपाय सांगितला त्याला.
हां.
एक तर म्हणला तिच्या पायाखाली माती आण म्हणला.
म्हणजे ती जिथं बसली तिथं?
हो.
का चलते तिथं कसं?
चलताना तिच्या पायाखाली माती आण. आता कसं मागं चलू म्हणला देव. <laughs>
हं.
म्हणला नाही का बुटाडाने मार खायचं मीच का मागं यायला म्हणून परत.
हं. हां.
तर मग बरं तसं शक्य नाही तर म्हणला मग काय कर, सकाळी सकाळी एक चपाती कर.
हं. त्यालाच करायची त्याच्या हातानं? हां.
हो, गरम चपाती कर.
हां.
तिला गरम गरम चपाती, तिला मध घे आणि मधाने तिचं नाव टाक.
हं. त्या चपातीवर?
हो.
हां.
ते मोहळाचं मध असतं ना, त्या चपाती मधाने नाव टाक आणि ती फिरस्ती कुत्रीला टाक.
हां. हां. फिरस्ती.
कुत्र्याला नाही हा, फिरस्ती जी पाळीव कुत्री तिला नाही टाकायचं, जी दारोदार फिरती ती फिरस्ती, त्या कुत्रीला ती चपाती गरम गरम टाक.
हां. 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 हां.
आणि म्हणला असं 7 शनिवार करायचं.
असं किती दिवस करायचं? हां.
आणि मग कुत्री म्हणलं चांगली बरं का, 7 शनिवार करायचं म्हणला.
हां. हं.
आणि मग म्हणला तू का विचार करीन तुझी बायको येण्याचा. मला म्हणलं मी बी करू काय की तसं.
दूर जाण्यासाठी.
<laughs>
अरे पण मी तर राहतो दे, मी तर तुझ्याजवळच आहे ना रे.
अरे मी तुझ्याविषयी बोललो का साडेसती?
हां, हां. तू कसं म्हणला मी बी करतो म्हणून, म्हणजे बायको दूर जाण्यासाठी करायचं का काय मग मला बी दूर जाण्यासाठी?
मी हा तसं विचार का म्हणलं होतं महाराजाला विचारा म्हणलं मायाला दूर जाण्यासाठी काय, पण नको म्हणलं आपलं कशाला मांडायचं ते जमत.
हं.
<laughs> असं काही.
म्हणजे ज्या माणसानं घर बांधलंय स्वतःच, त्या घरामध्ये त्याच नवऱ्याला बायको येऊ देत नाही.
हं.
याच्या मागचे कारण काय असते?
काय करणार नाही, काय नाही, दारू पित नाही म्हणला, काय नाही म्हणला, शेतातच राहतं बिचारा एकटाच.
ते दारुडा गांजाडा काय? नाही. त्याचं लपडे बिपडे? हो, कारण मग झोप येत नाही म्हणल्यावर त्याचं जर लपडा असेल तर मग ते बिनधास्त झोपला असता बाईला घेऊन रानात.
हा तेच म्हणलं.
याचा अर्थ त्याचं लपडं नाही.
हे सोड. हा आता मला विचारलं नाही ना मी त्याला, त्याला
मग काय असेल नेमकं? बाईचं असू शकते, बायकोचं
बायकोच असन त्याला असं.
असू शकतंय.
हं.
मग महाराजाकडे गेल्यानं होईन का ते सुटते?
तर ते महाराज म्हणला दोघं या.
हं.
तर मला दोघं कसे या, येतच येणारच नाही तर.
ते येऊच द्यायना तर. हं.
ते म्हणला शक्य नाही.
त्याचा सारखा तिला त्रास असेल रात्रीचा, हे बी कारण असू शकतंय.
नाही काय नाही असं नाही, गरीब माणूस होता ते सुद्धा.
असं नसेल. गरीब म्हणजे ते एवढा गरीब असेल की ती येऊ देत नाही त्या गरीब माणसाला.
ते अगोदर असता तर कशी काय बाई घरात त्यांनीच बांधलेल्या घरात राहती बरं मग.
अरे तशी तर अगोदर मी बी आहे, पण तुला ठेवू देते ना, राहू देते घरात तर. हा.
नाही असं मला तू हाकलून दे बरं घर बांधलेले मग कळन.
तू नाही गेलास तरी मी बरोबर तू म्हणला पाहिजेस मी जातो रे बाबा, पण इथं लग्न.
<laughs> अरे तू गेला तर म्हणशील कवा येणारच असं सांग.
नाही नाही, आता कदरलाय जीव.
ठीक.
बरं ते जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आता ऐक, त्या माणसाला येऊ देत नाही घरात ती बाई, तर याच्यासाठी त्यानं कायदेशीर मदत घेतली पाहिजे ना.
हं, हं, हं.
कारण त्यानं जर स्वतःचं घर बांधलेलं असन, ते स्वतः कमवलेली जागा असन, तर त्याच्यातला काही हिस्सा त्याच्या मनावर, त्याला बायकोला बी द्यायचं का नाही, त्याच्या लेकराला बी द्यायचं का नाही, त्याच्या मनावर राहिलं ना.
त्याला म्हणणार होतो मी. हं, हं, हं,
परंतु कायदे सांगतात लहान लेकरं जर असतील तर त्यांना दिलं पाहिजे, मग ते दिलं पाहिजे त्यांना.
हं,
परंतु त्याचा बाकीचा हिस्सा जे आहे तर तो त्यांना त्याच्यात राहण्याची परवानगी त्याला मिळते ना. त्यांना कोर्टाकडे धाव घेतली पाहिजे. महाराजाकडे गेल्यानं आणि कुत्रीला मधाची चपाती टाकल्यानं थोडीच बायको जवळ करणार आहे. पण विचार करते मी, नवऱ्यानं घर बांधलंय आणि जर तिचं लपडं असन तर म्हणजे त्या नवऱ्याच्या बांधलेल्या घरात राहून लपडं करायचं किंवा त्याला येऊ द्यायचं नाही, लपडं असेल नाही तर नसेल, पण मे बी असं असू शकते ना.
हं.
तर त्यांना कोर्टात धाव घेतली पाहिजे ना. पण पण पुरुषांची अडचण असते रे नारायण.
त्याला विचारणार होतो मी. ते पोलीस स्टेशनला गेलता.
हा
पोलीस स्टेशननं त्याला हुकलून दिलं, बायकोवर काय होत नाही म्हणलं आता.
हा, कोर्टात होता येतं ना त्याला.
आता कोर्टात ते अडाणी माणूस असन, काही असन, बरेच नातेवाईक हे आहे, ते नातेवाईकाला घेऊन गेलता तिथे महाराजाकडे आलता.
अरे नाही नाही नाही, पण पुरुषांच्या अडचणी बी असतात. जशी बायको सहज सांगू शकते ना की ह्यो बाहेर लपडे करायला, ह्याच्या संग बाई आहे, ह्यो बाया संग आहे, तसं नवरे सांगू शकत नाहीत रे, माझ्या बायकोचं लपडं आहे, माझ्या बायको दुसऱ्या संग आहे. ह्या असल्या गोष्टीच्या त्याचा अपमान होतोय म्हणून ते सांगत नाहीत.
अपमान करू.
आणि लय नवरे बायकायचे लपडे सहन करते.
हो.
अरे हो, पण त्याला कोर्टाकडून ऑर्डर घेता येईल ना.
कोण नाही करत नाही.
पण ह्या बाईला पण कळायला पाहिजे ना की नवऱ्यानं घर बांधलेलं आहे, तर त्याच घरामध्ये मी त्याला काय येऊ द्यायचं नाही. त्या जर त्याचं घर असेल त्याचा अर्ध जर त्याला राहायला द्यावा, हिला काही अडचण असेल तर हिनं कायदेशीर मदत घ्यावी, पण त्याला असं बेघर करू नये ना.
कारण त्यांनी ते काय आहे, त्यांनी गावातले लोक पण जमा केलते की म्हणला
हा, त्याचा पत्ता घ्यायचाच ना.
त्यांनी ते उठच ना ना ते आता ते महाराजाचं ऐकत आहेत माणसं, तर आपलं कवा ऐकणार, तर आपलं कवा ऐकायला लागले.
हो, आपलं कवा ऐकत हो महाराजाचं.
हां, महाराजाचं म्हटलं.
आणि ह्याला भाडे बी कसे येतात बघितलं का? महाराजाकडे जायचे ह्याला भाडे येते.
हो. आता आपलं
एका माणसानं जवळजवळ पाठीमागच्या कण्याचं मणक्याचं जे ऑपरेशन आहे त्याला 15 लाख रुपये घातले आणि 15 लाख रुपये घालून गुण याय नाही म्हणून महाराजाकडे गेले असे. तर पण महाराजाकडे गेल्यानं सुद्धा काही परिणाम होत नाही. जे काही ॲलोपॅथीचे उपचार असते काही असते तर त्याचे काही साईड इफेक्ट्स असते, तर पण त्या वैज्ञानिक उपचाराशिवाय त्याला काही गत्यंतर नसतंय. तर ह्या गोष्टी आहेत, ते पण सांगायचंय. पण जर नवऱ्यानं कमविलेलं घर असन किंवा वारस हक्काचं जर घर असेल तर वारस हक्काच्या घरामध्ये बायकोला आणि त्या लेकरांना जागा काही देऊन, घर देऊन, घराचा काही हिस्सा देऊन त्या नवऱ्याला त्या घरामध्ये राहण्याची ऑर्डर त्याला घेता येईल कोर्टामधून. आणि जर त्यानं स्वतः ते घर कमवलेलं असेल तर त्या घरातून, कारण अशा पद्धतीनं जर बायका वागत असतील तर त्यांना घराच्या बाहेर सुद्धा काढता येते. त्या लेकरांना, लेकरं जर लहान असतील तर त्यांचा त्यांचा हिस्सा देऊन, पण त्या घरातून फक्त बायको किंवा लेकरच राहत नाहीत, तर नवऱ्याला सुद्धा राहण्याचा अर्धा हे अधिकार आहे. नवरा बायको जे स्त्री पुरुष समानता जे म्हणतो ना, पण अशा पद्धतीनं जर नवऱ्यानं बांधलेलं घर आहे त्याच्यात त्याला राहू द्यायचं नाही आणि आपण लपडे करायचे त्याच्या घरात राहून, तर हे नैतिकतेला पण धरून नाही. आणि काय म्हणतात ना, तर त्याला घटस्फोट पण मिळेल आणि पुन्हा मग घरातून बाहेर जाण्याची पण वेळ येऊ शकते कधी. पण अशा एखादा साधा भोळा असेल तर असं त्याचं <laughs> तर त्याचा असा गैरफायदा महिलांनी घेऊ नये मला असं वाटतंय.
हो,
तुम्हाला काय वाटतं याच्यावर? आणि होईन तेवढं महाराजाकडे जाणं किंवा ह्या ज्या अंधश्रद्धा आहेत तर ह्या पाळणं सुद्धा बंद केलं पाहिजे. कायद्याचा आधार घ्या, वकिलांचा आधार घ्या, त्यांची कायदेशीर मदत घ्या, जेणेकरून घरात राहण्याची परवानगी मिळेल. आणि जर काही असं अफेअर काही असे असतील तर त्याचे पुरावे गोळा करा, जेणेकरून कोर्टामध्ये सादर करता येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला घटस्फोट मिळतो. ॲडल्टरी कलम रद्द झाल्यामुळे लफडे करणं काय करणं हे कायदेशीर गुन्हा जरी नसला तरी सुद्धा जोडीदाराला फसवण्यामुळे घटस्फोट मिळू शकतो आणि अशा पद्धतीनं कायदेशीर आधार घेतला पाहिजे असं मला वाटतं. तर नारायणला असे भाडे येतात, तर त्याची चर्चा आमच्याकडे अशी होत असते.
खूप येतात महाराजाच्या पाठीमागं तर खूप आलते मला.
हां, असले काही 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 प्रकरण येतात त्याच्यामध्ये. हं. तर त्याच्यामुळे मी खूप साऱ्या गोष्टी बंद करते किंवा हे असले भाडे सुद्धा घेऊन जाऊ नको.
2
पण ह्यांना सुद्धा कळतंय.
आता विचारच कळत नाही ना, की आता कुठं जायचं, दवाखान्यात जायचं म्हणतात.
हां, कुठं जायचं ते सांगत नाहीत ते लोकं. दवाखान्यात जायचं म्हणतात.
आता मग आपण जातोच ना दवाखान्यात जायचं म्हणल्यानंतर मग ते तसं म्हणतात.
हां, तर ते तसं म्हणून नेते तर.
तिथं जाऊस तर कळत नाही ना.
हो, असं. हं, हं, हं. अशा पद्धतीनं. तुम्हाला याच्यावर काय सांगायचंय नक्की तुम्ही कमेंट करा. Thank you.